श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे pandharpurchivari. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे फक्त एक रात्रीतून आपलं नशीब चमकून आपला भाग्योदय हा होणार आहे आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडा आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्यांच्या पूजेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडं आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित आहेत आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फल प्रदान करतात. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात.
आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. त्यानंतर आपल्याला जे आहे श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजाही करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतात तर त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांना तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकतात किंवा तुम्ही जलाभिषेक करू शकतात. त्यानंतर त्यांना पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. जसं की श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर त्यांना सर्वात प्रिय आहे ते म्हणजे तुळस. ही सर्व देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा जो उपाय तो करायचा आहे. जेव्हा आपण विष्णू भगवानाची पूजा करतो आणि त्यानंतर आपण हा उपाय करतो, त्यामुळे निश्चितच केलेल्या उपायाचं आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्याभर पावसाचं पाणी हे लागणार आहे. पावसाचं पाणी हे गंगाजल समान पवित्र असतं, म्हणून आपल्याला एक तांब्याभर पावसाचं पाणी, त्याचबरोबर एक दिवासुद्धा लागणार आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकतात किंवा तुम्ही कणकेपासून तयार केला तरीही चालणार. त्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात टाकायची, त्याचबरोबर शुद्ध गाईचं तूप टाकायचं, कारण ज्या आपण उपायामध्ये आपण इच्छापूर्ती करता किंवा धनप्राप्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचा दिवा वापरला तर त्यामुळे आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. बरोबर त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. आता काही कारणास्तव जर तुमच्याकडे नसेल तूप तर तुम्ही तेल घेतलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर 2 अगरबत्ती ह्या वस्तू घेऊन जायचं आहे तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या आंब्याच्या झाडाजवळ. आंब्याच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तुम्हाला तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, दिव्याला आसन द्या, तुम्ही तांदूळ ठेवा, फुलाच्या पाकळ्या ठेवा किंवा थोडीशी हळद ठेवली आणि त्यावर हा दिवा ठेवला तरीही चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला अगरबत्तीने ह्या झाडाला ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे जे जल आपण घेऊन गेलेले ते जल आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर आपल्याला आंब्याच्या झाडाला 7 प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आंब्याच्या झाडाला तुम्हाला तुमच्या उजव्या हाताने स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातली इच्छाही बोलायची आहे, कारण आंब्याच्या झाडांमध्ये साक्षात देवी देवतांचा निवास असतो. आंबा हे बजरंगबलीला अतिशय प्रिय असं झाड आहे, प्रिय असं आंबा हा फळ आहे आणि ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांपासून किंवा आंब्यापासून कोणतेही प्रभावी उपाय केले जातात त्या घरावर अखंड बजरंगबलीची कृपाही होत असते. कोणतीही नकारात्मक शक्ती त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी किंवा दोष हे लावू शकत नाही. त्याचबरोबर आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलेलं आहे की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून कोणतेही उपाय हे केले जातील त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे. म्हणूनच आपल्याला आंब्याच्या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची, जी पण तुमची इच्छा असेल, धनप्राप्तीकरता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल मनोभावे आपल्याला बोलायची आहे. त्यानंतर आपल्याला आंब्याच्या झाडाची 7 पानं ही घ्यायची आहेत. फक्त लक्षात ठेवा, एकादशी तिथीला कोणत्याही झाडांची आपल्याला पानं किंवा फांद्या तोडायच्या नसतात. जर आपल्याकडनं कळत नकळत फांद्या किंवा पानं किंवा फुलं तोडली गेली तर त्यामुळे आपल्याला दोष हे लागत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होत असतात. म्हणून एकतर तुम्ही आंब्याची ही 7 पानं आदल्याच दिवशी तोडून ठेवा किंवा तुम्ही झाडाखाली जी पानं पडलेली असतील त्यामधनं आपल्याला 7 पानं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. ही पानं आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्या पानांना स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला प्रत्येक आंब्याच्या पानावर हळदीने एक एक टिपका हा लावून घ्यायचा. हा टिळा लावल्यामुळे जे आहे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्यानंतर आपल्या ह्या 7 पानांपासून आपल्याला एक तोरण हे तयार करायचं आणि हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला लावायचं आहे. ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांचं तोरण हे लावलं जातं त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्या घरामध्ये अलक्ष्मीचा वाससुद्धा राहत नाही. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. हा उपाय आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातनं एकदा करता येतो, कारण ह्या उपायामध्ये आपण पावसाचं पाणी हे वापरत असतो. जर तुमच्या घरामध्ये कायम भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा खूप प्रमाणामध्ये घरामध्ये नकारात्मकता असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी एक ग्लासमध्ये तुम्हाला पावसाचं पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि आंब्याच्या पानाने हे जे पाणी आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. त्याचबरोबर आपल्या घरातले जेवढे पण सदस्य आहेत त्यांच्यावर सुद्धा आपल्याला हे पाणी शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.